जय शिवराय मित्रांनो, मी रितू तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी अशा ठिकाणी आलेली आहे ज्या ठिकाणी आपल्या राजमाता स्वराज्यजननी म्हणजेच मासाहेब जिजाऊ यांचं समाधीस्थळ आहे, म्हणजेच पाचाड या गावामध्ये. पाचाड हे गाव रायगडाच्या पायथ्याशी आहे आणि याच गावामध्ये राजमाता जिजाऊ यांची समाधी आहे. समाधीस्थळाच्या परिसरामध्ये पोहोचताच आपल्याला काही फलक पाहायला मिळतात. यातील एका फलकावरती छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र वाचून मी गेटमधून आतमध्ये प्रवेश केला. प्रवेश करताच आपल्याला भव्य असा परिसर पाहायला मिळतो. थोडं पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला राजमाता जिजाऊ यांच्या समाधीची सुधारणा व सुशोभीकरण यांचा पूर्वी आणि सद्यस्थितीमधील फलक पाहायला मिळतो. मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती shivaji maharaj म्हणजेच महाराष्ट्राचे अनमोल रत्न, आणि हे रत्न ज्या उदरातून जन्माला आले त्या जिजामाता म्हणजेच महाराष्ट्राच्या पहिल्या राजमाता. राजमाता जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 मध्ये बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराजे जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला. जिजाऊंचा विवाह 1605 मध्ये शहाजीराजांशी दौलताबाद येथे झाला. जिजाऊंच्या दोन पुत्रांपैकी थोरले पुत्र थोरले संभाजी हे शहाजीराजांजवळ वाढले, तर शिवाजी महाराजांची जबाबदारी ही जिजाऊंवर होती. शिवराय 14 वर्षाचे असताना शहाजीराजांनी पुण्याच्या जहागिरीवर त्यांची रवानगी केली आणि पर्यायाने जहागिरीची वहिवाट लावण्याची जबाबदारी सुद्धा जिजाऊंवर आली. उजाड झालेले जे पुनवडी गाव होते तर त्यांनी नव्याने वसवले आणि याच काळामध्ये त्यांनी शिवरायांना राजकीय आणि लष्करी शिक्षण दिले. शिवरायांच्या पश्चात जिजाऊ राज्यकारभारावर बारीक लक्ष ठेवून असत. इतकेच नव्हे तर सदरेवर बसून स्वतः तंटेसुद्धा सोडवत असत. महाराज आग्र्याच्या कैदेत असताना राज्याची जबाबदारी जिजाऊंनी कौशल्याने निभावून नेली आणि शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा सुवर्ण क्षण पाहून राज्याभिषेकानंतर 12 दिवसांनी रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या या पाचाड गावामध्ये वृद्धापकाळाने त्यांचे निधन झाले.
या महाराष्ट्र कन्येचा जन्म विदर्भात, विवाह मराठवाड्यातील भोसले कुळात, तर बहुतांश वास्तव्य घाटमाथ्यावरील मावळात व आयुष्याचा उत्तरार्ध कोकणात असे संपूर्ण महाराष्ट्रात आयुष्य व्यतीत केल्यावर या राजमातेने पाचाड मुक्कामी 18 जून 1674 रोजी पहाटे शेवटचा श्वास घेतला. पाचाड येथील त्यांच्या वाड्यापासून जवळच असलेल्या ओढ्याकाठच्या पटांगणावर त्यांच्यावर अग्निसंस्कार केले गेले. त्यानंतर महाराजांनी या ठिकाणी एका लहान चौथऱ्यावर त्यांचे सुंदर समाधी वृंदावन उभारले. काळाच्या ओघात पडझड झालेल्या या समाधीचा फलटणचे संस्थानिक श्रीमंत मालोजीराव उर्फ नानासाहेब नाईक निंबाळकर यांनी 1943-44 दरम्यान जीर्णोद्धार केला. समाधीच्या या चौथऱ्यावर हाती तलवार घेतलेला जिजाऊंचा अर्धपुतळा स्थापन करण्यात आलेला आहे आणि तसेच संपूर्ण परिसराचं जे बांधकाम आहे तर हे दगडी बांधकाम आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे सूर्याआधी नमस्कार पूर्व दिशेला करावा त्याचप्रमाणे शिवरायांच्या आधी दंडवत जिजामातेस करावा. मित्रांनो, ज्या जिजाऊंमुळे महाराष्ट्राला शिवराय लाभले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली तर त्यांच्या समाधीचे दर्शन घेतल्याशिवाय आपली raigad वारी पूर्णच होऊ शकत नाही. मित्रांनो, जिजाऊंच्या समाधीस्थळाचे दर्शन घेऊन आता मी जाणार आहे पाचाडकोट बघण्यासाठी. पाचाडकोट म्हणजेच काय तर जिजाऊंचा वाडा, ज्या ठिकाणी जिजाऊ वास्तव्यास होत्या. तर हा वाडा आपण आता पुढच्या भागामध्ये बघूया आणि त्याविषयी माहितीसुद्धा त्या व्हिडिओमध्ये बघूया. तर याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.